जी एनिमल्स जी गोरवां आसा त्यांची एक फेस्टिवल असे आणि मला याद जाता की हांव ल्हान आशिल्लो आमचे स्वतःच्या घरात भरपूर गोरव आशिया तसे गांवचे भाऊ येल्ले आसा आमचे सेजचे ऑफिसर आमी सावंत आयिल्ले असा इतके साथी आले आसा की एक सदा गांवां मनयताले फेस्टिवल ते आज आम्ही हंगा खातीर आयले आणि कितें झाले जेन्ना इनिशियल स्टेजीचे ल्हान आशिल्लो तेन्ना खुपशी एनिमल्स म्हणजे जी गोरवां आसा ती आमगे वाटरात आशिल्ली आणि आम्ही पोचताले बीन आणि पण कालांतरान किती झालं अशी इलेली कमी झाली आणि ती सगळी आता सध्या तर पळी दिला गाव आमची काहीच असे गरव ना आणि पण कसा जो उत्साह जी उमेद आशिले जे आणि एक आपुलक्याने प्रेम हे गोवाबद्दल आशिले आमका ते अजूनही असा आणि आम्ही जशी जशी शक्य जाता ते त्या प्रमाणे आम्ही जे किती मदत करपा जाय ते करता पण आज मुद्दाम येवपा कारण किती की एक आयज त्यांचं पाडवो असा आणि त्या आमी येतले आणि एक असे आमी तुमकाय किती आपल्या एक मेसेज खातीर की तुम्हाला खबर असा की जसे गोरवांशी गाय म्हटा त्या गायचे दूध जे असा ते समजे एक इम्पॉर्टंट फॅक्टर असा जी जीवनात जे जाल्यार जे लहान भरगी जाणटी जावं कोणी युवक जावं कोणी एक दुधाचा फॅक्टर एक व्हेरी इम्पॉर्टंट असा आणि सगळ्या खबर असा की दूध हे आर्टिफिशली मॅन्युफॅक्चर करू मे सोज गोरवांकडच्या मेळं जर ते दिवप जसे खबर असा की जे आम्ही रेग्युलर जे आमचे ग्रुप असे असे ब्लड डोनर बी खूप असा आणि जसे रगत तसे तयार करू मेन जर सपोज कोणी डोनेट केले तो मनीस वाचव शकता किंवा तितुतल्या काही बरी गजाल करू शकता तसेच गायचे दूध हे असं एक फॅक्टर असा की सपोज कोणाकडे दिले जर ते तिथूतल्या कोणा जीव वाचव शकता आणि गोरव पोसपचे किंवा एक प्रत्येकान एक जनवरचे प्रेम जे जे गाय करतात तेंचे प्रेम करपाचे आणि प्रत्येकान जर शक्य असेल जाल्यार एक पोसपाचे आम्ही आज हांगा पयले जवळ जवळ साडे तीनशे ते चारशे गोरवां आसा आणि तेंगे वेगळे सेक्टर सेक्शन वेगळे वेगळे आसा थोडे इंजर्ड जाल्ले आसा थोडी मातशी बरी जाल्ली आसा आनी थोडी नॉर्मल आसा पण हा खरोखर त्यांना ध्यान फाउंडेशन जे मॅडम असा किंवा बाकीचे जे टीम हा त्यांचे खरोखर हा करता की जसं जे रस्त्या सोबत सोबत एक्सिडेंट झाला आणि त्यांच्या सोबत एक कळ आहे तर ती हांगसर येऊन त्यांनी बरं ट्रीटमेंट दिता आणि एक असे मग दिसत ज्याने व्हडले मोठे पुण्याचे काम या संसारान की जे मुख्य जनावर असतात त्यांना असे मेंटेन करप आणि त्यांची डेली क्लिनिनेस मेंटेन करप आता आम्ही बरे एक वरभर पळयतात जे पद्धतीने ते हांगसर काम करता की हे कोणी पैसे दिले म्हणून काम करपाना एक मनाच्या उमेद जाई किंवा एक आपुलकी जनावर बद्दल जायत ज्याच ह काम करू शकता आणि ते मॅडम बाकीची जे टीम असा एक मनापासून हां काम करतात आणि आज आम्ही येले मुद्दम की आम्ही एक लहानशी भेट जे हाडला ते पळत खूप कमी हाडला पण आमची एक आमचे एक गावचे भाव असा आपा सो ते रेगुलर सांगताले की आम्ही कित तरी एक गायचे खात वाटे कितीतरी कर आणि याद जाता की आणि एकदा अशाच वयताले खैतरी कामात ঘৰৱা এসিডিজা কিন্তু